दिल्लीमधील घटनेनंतर मात्र प्रत्येक राज्यात ही यंत्रणा अलर्ट करण्यात आली आहे. मात्र उत्तर प्रदेशच्या गोरखपूर येथून एक धक्कादायक माहिती समोर आली असून आज एका ट्रेनमध्ये बॉम्ब असल्याची धमकी मिळाल्याने प्रवाशांमध्ये घबराटीचं वातावरण पसरलं. यानंतर रेल्वे पोलिसांनी तात्काळ सतर्क करण्यात आलं असून रेल्वे नियंत्रण कक्षाला एका लँडलाईनवरून फोनवरून गोरखपूर ते LTT एक्सप्रेसमध्ये बॉम्ब ठेवल्याची माहिती देणारा कॉल आला होता. या कॉलनंतर सुरक्षा यंत्रणांना तात्काळ सतर्क करण्यात आलं. स्थानिक पोलिसांच्या मदतीने भदोही रेल्वे स्थानकावर ट्रेन थांबवण्यात आली. प्रवाशांना उतरवण्यात आलं आणि संपूर्ण ट्रेनची तपासणी सुरू झाली. सध्या शोध मोहीम सुरू असून आणि कोणतीही संशयास्पद वस्तू अद्याप सापडलेली नाही. त्यामुळे प्रवाशांनी मात्र निश्वास देखील सोडला आहे. कारण की ट्रेन भदोही येथे येताच प्रवाशांनी सुरक्षितपणे खाली उतरवण्यात आलं आणि सर्वांना प्लॅटफॉर्मवर थांबवण्यात आलं. त्यानंतर पोलिसांनी सुरक्षा दलांनी डब्यामध्ये शोध घेतला. सुरक्षा कर्मचाऱ्यांनी शौचालय आणि सामान ठेवण्याच्या जागासह ट्रेनच्या डब्यांची कसून तपासणी केली. तर घटनेनंतर स्टेशनवर अतिरिक्त पोलीस दल देखील तैनात करण्यात आलं होतं.